स्वामी रंगनाथ ओवी क्रमांक सहा. श्री गणेशाय नमः. गुरु एक जगी त्राता, गुरु हीच माता पिता. नाते गुरुशी लागता, संसारी न लगे कोणी. मायेच्या पसाऱ्याचे सारेच नाते फुकाचे, गुरु शिष्य नात्याचे मोल नसे. गुरुसी नसे आसक्ती, न लगे धन कनक संपत्ती. गुरुपदी फक्त श्रद्धा भक्ती, शिष्याने दृढ करावी. गुरु आत्मबोध देई, गुरु उद्धरून नेई. संकट येता काहीही, सत्यवचन जाणावे. गुरु वचन हेच ज्ञान, नित्य करावे तयाचे स्मरण. गुरु मंत्र नेई तरुण, कठीण समय येता. गुरु sadguru परात्पर गुरु, ऐसे गुरुचे प्रकारू. कथिन सारेच विस्तारू, म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.